Hi, welcome back to HelloSayali.
आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
तुम्ही आमचे रेग्युलर व्हिडिओ तर बघतच आहात. तुम्हाला आम्ही अगोदर कल्पना दिलेलीच होती की आपण नवीन स्टॉक आणलेला आहे. Gown, one piece, kurti set, co-ord set सगळ्यांचं नवीन कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे आणि त्याच्यापैकीच थोडासा आम्ही आज तुम्हाला पॅटर्न्स दाखवणार आहोत. आपण कोणते कोणते पॅटर्न्स आणले आहेत आणि त्याच्या सायझेसही तुम्हाला सांगणार आहोत, कोणत्या कोणत्या सायझेस त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
तर आम्ही तुमच्यासाठी खास तुमचा रिस्पॉन्स, खरंच एवढा रिस्पॉन्स असतो ना तुमचा, साड्यामध्ये, पर्समध्ये, ड्रेस मटेरियलमध्ये, ड्रेसमध्ये आणि आता वन पीस, गाऊन, हे सगळं आम्ही खास तुमच्यासाठी आणलेलं आहे. का तर तुमचा रिस्पॉन्सच एवढा आहे ना आम्हाला, खरंच खूप छान रिस्पॉन्स आहे. त्याच्यासाठी आम्ही आता नवीन कलेक्शन वन पीसमध्येच आणि व्हरायटी आणलेल्या आहेत. गाऊन आहेत, वन पीस आहेत आणि ड्रेससुद्धा आहेत. तर हे सगळे त्याच्यातले सगळे आम्ही तुम्हाला एक एक ड्रेस घालून दाखवणार आहोत आणि त्याच्यातले कलर्सही तुम्हाला दाखवणार आहोत आणि डिझाईनसुद्धा तुम्हाला दिसेलच.
चला आता आपण पॅटर्न्स बघायला सुरुवात करूया.
चला तर मग आता आपण चालू करूया मी घातलेल्या ह्या गाऊनपासून. तर मी घातलेला हा गाऊन किती सुंदर आहे हा तुम्हाला दिसतच असेल, कारण तुमच्या समोर आहे. आम्ही सांगितलेलंच आहे तुम्हाला की प्रत्येक पॅटर्न मधला आम्ही तुम्हाला एक एक ड्रेस घालून दाखवणार आहे. हे बघा, मी हा परिधान केलेला आहे. किती सुंदर आणि छान गाऊन आहे की नाही? मला तर खूप आवडला. मला माहिती तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल. आणि हो, याचं फॅब्रिक कॅप्सूल कॉटनमध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि लेहरिया डिझाईन आहे. किती सुंदर दिसतो बघा. याचा घेरा सुद्धा किती छान आहे आणि किती मोठा आहे, तुमच्या समोर आहे. खूप सुंदर आहे आणि कम्फर्टेबल आहे. हा तुम्ही बाहेर यूज करू शकता, घरामध्ये सुद्धा यूज करू शकता किंवा कुठे फिरायला जायचं असेल तर नक्कीच यूज करू शकता. खूप सुंदर आहे, कम्फर्टेबल आहे. तर याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच 999, 999, 999 रुपये फक्त. एवढी सुंदर गाऊन तुमच्या समोर आहे. कसली वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा. आणि हो, मी घातलेली साईज मीडियम आहे. याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत, M, L, XL आणि XXL. तर कसली वाट बघू नका, 999 रुपयामध्ये फटाफट ऑर्डर करा.
हे बघा, हा मी घातलेला ड्रेस बघा, किती सुंदर ड्रेस आहे. तुम्हाला पूर्ण लुक दिसतच असेल. इथे फ्रंट बटन्स आहेत आणि खालून फ्रिल आहे ड्रेसला आणि स्लीव्हजला सुद्धा फ्रिल आहे. किती सुंदर पॅटर्न आहे हा. गाऊनमध्ये आहे हा पॅटर्न आणि कलर पण खूप छान आहे. जरा वेगळा कलर आहे, एकदम क्लासी लुक देणारा कलर आहे हा. घेर बघा त्याचा किती मोठा आहे. आणि मी घातलेली साईज आहे एम. या पॅटर्नमध्ये आपल्याकडे चार सायझेस अवेलेबल आहेत, एम, एल, XL आणि XXL. या ड्रेसला तुम्हाला दिसतच असेल, फ्रंटला प्लेट्स आहेत आणि इथे सुद्धा प्लेट्स आहेत. आणि या ड्रेसचं फॅब्रिक आहे जॉर्जेट आणि या ड्रेसच्या आतून अस्तर आहे आणि खूप छान ड्रेस आहे, लाईट वेट आहे. असा ड्रेस तुम्ही जेव्हा कुठे बाहेर फिरायला जाता त्याच्यासाठी तर नक्कीच यूज करू शकता. खूप कम्फर्टेबल वाटतं आणि अजिबात इरिटेट होत नाही, एकदम रिलॅक्स्ड फील होतं हा ड्रेस घातल्यानंतर. आणि या ड्रेसची प्राइस आहे फक्त 890 रुपीज, म्हणजे फक्त 890 रुपये. तर तुम्ही कसलीही वाट बघू नका, पटापट ड्रेस ऑर्डर करा.
तर हे बघा, हे आपल्या नेक्स्ट पॅटर्न किती सुंदर ड्रेस आहे. चायनीज कॉलर आहे आणि याच्यामध्ये तीन फ्रिल आहेत, तीन जॉईंट आहेत, ही एक, ही एक आणि ही बघा. सुंदर असं याला मध्ये कट पण आहे आणि बटन्स आहेत. इथपर्यंत ओपन होतात, इथून पुढे फिक्स आहेत आणि सुंदर असा पॅटर्न आहे. कम्फर्टेबल वाटतं, खरंच खूप छान आहे. आणि याला पाठीमागून हे नॉट सुद्धा आहेत. खूप सुंदर कपडा आहे. याने तुम्हाला कसं लूज हवंय, टाईट हवंय हे सुद्धा तुम्ही करू शकता. खूप छान आहे आणि कम्फर्टेबल आहे. आणि हो, खरंच खूप छान आणि खूप सुंदर सुंदर आम्ही तुमच्यासाठी हे गाऊन आणलेले आहेत. खूप छान आहेत आणि अगदी कम्फर्टेबल आहेत आणि घातल्यानंतर सुद्धा खूप छान वाटतं. तुम्हाला अजिबात इरिटेट होणार नाही. तुम्ही बाहेर सुद्धा यूज करू शकता, घरामध्ये सुद्धा यूज करू शकता, तुम्हाला हवे तिथं तुम्ही यूज करू शकता. एकदम कम्फर्टेबल आहे, खूप सुंदर आहे. आणि तुमचा हा रिस्पॉन्स बघून खास आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि खास तुम्हाला आम्ही घालून सुद्धा दाखवत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आयडिया येणारच आहे. याचा घेर सुद्धा बघा किती मोठा घेर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मी परिधान केलेली साईज मीडियम आहे, म्हणजेच एम आहे, एम, एल, XL आणि XXL अशा आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. आणि खरंच खूप सुंदर कपडा आहे. आणि हो, याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच फक्त 950 रुपये. 950 रुपयामध्ये तुम्हाला एवढा सुंदर ड्रेस मिळतोय, खूप छान.
हे बघा, मी घातलेली ही आहे लॉंग कुर्ती. अम्ब्रेलामध्ये आहे लॉंग कुर्ती. तुम्हाला घेर दिसत असेल, किती छान मोठा घेर आहे आणि इथे मस्त असं पाईप वर्क केलेलं आहे आणि इथून असं ॲडजस्टेबल दोन नॉट्स आहेत. मी तुम्हाला दाखवते कसं आहे हे. हे असं आपण लूज करू शकतो आणि इथून तुमच्या साईजनुसार तुम्ही हे ॲडजस्ट करू शकता. इथे असं नॉट बांधून असं इथे फुल तयार करू शकता. खूप छान पॅटर्न आहे हा, जरा वेगळा पॅटर्न आहे आपला. आणि तुम्हाला डिझाईन तर दिसतच असेल, किती युनिक डिझाईन आहे. या ड्रेसचं फॅब्रिक आहे रेयॉन आणि नेकला डिझाईन बघा किती सुंदर केलेली आहे. नेकची डिझाईन पूर्ण पाईप वर्क आहे आणि ते पूर्ण हँडवर्क आहे, त्याच्यामुळे ते धुतलं तरी खराब होणार नाहीये. फक्त मशीन वॉश करायचं नाहीये तुम्हाला, घरी हँड वॉश करायचं आहे. आणि ह्याच्या खाली मी प्लाझो घातलेली आहे, माझा आहे घरी तो. या प्रकारे तुम्ही हा ड्रेस घालू शकता. या ड्रेसच्या खाली मी प्लाझो घातलेला आहे, पण प्लाझोच्या ऐवजी तुम्ही लेगिन्स घालू शकता, अँकल लेंथ लेगिन्स सुद्धा घालू शकता, फुल लेंथ लेगिन्स घालू शकता किंवा जीन्सही घालू शकता. आणि किंवा कोणाला जर असाही आवडत असेल तर तुम्ही असाही हा ड्रेस घालू शकता. हा ड्रेस दोन पद्धतीने घालता येतो, एकतर तुम्ही गाऊन म्हणून यूज करू शकता किंवा लॉंग कुर्ती म्हणून यूज करू शकता. आणि तुम्हाला घेर दिसत असेल, किती मोठा घेर आहे हे बघा. दिसायलाही लुक वाईज पण किती छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. फॅब्रिक रेयॉन आहे या ड्रेसचं आणि या एलिगंट ड्रेसची प्राइस आहे फक्त 950 रुपये.
तर हे बघा, हे आपला नेक्स्ट पॅटर्न सुंदर असा कपडा आहे, जॉर्जटचा कपडा आहे आणि तुम्ही बघू शकता समोरच तुमच्या समोर माझी लुक आहे. कसं वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. किती सुंदर आहे ना. याच्या आतमध्ये अस्तर सुद्धा आहे बरं का. खूप सुंदर असं गाऊन आहे हा बघा. आणि गाऊन आहे आणि फुल लेंथ आहे. माझी लेंथ सुद्धा जास्त आहे आणि या गाऊनची सुद्धा लेंथ जास्त आहे. खूप सुंदर गाऊन आहे हा. हे बघा, याचा घेर सुद्धा खूप मोठा आणि खूप सुंदर घेर आहे. आम्ही प्रत्येक ड्रेसचे तुम्हाला पूर्ण घेर दाखवतो, साईज दाखवतो आणि घालून सुद्धा दाखवतो. म्हणजे केवढे मोठी आम्ही मेहनत घेतो खास तुमच्यासाठी. आणि हो, तुम्हाला खरंच आम्ही घातल्यानंतर तुम्हाला पूर्ण लुक कळते, पूर्ण माहिती कळते की तुम्हाला सुद्धा कसा दिसेल. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे हे गाऊन. खास तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो. आणि याच्यामध्ये सुद्धा 4 साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मी परिधान केलेली एम साईज आहे, म्हणजेच मीडियम, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल अशा आपल्याकडे याच्यातल्या 4 साईज अवेलेबल आहे. आणि हो, याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच फक्त 950 रुपये. एवढ्या कमी प्राइसमध्ये तुम्हाला एवढे सुंदर गाऊन आम्ही देतोय आणि काय पाहिजे. सुंदर आहे हे बघा. ह्या ड्रेसची स्टाईल सुद्धा पूर्ण वेगळी आहे आणि फ्लोअर डिझाईन आहे, तुमच्या समोर आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि हा ब्लॉज सुद्धा लावलेला आहे. किती सुंदर आणि छान दिसताना नक्कीच मला सुद्धा माहिती आहे तुम्हाला सुद्धा आवडला असेल. सुंदर असा ड्रेस आहे आणि याची प्राइस सुद्धा आम्ही खूप आणि म्हणजे खूपच कमी ठेवलेली आहे, फक्त 950 रुपये खास तुमच्यासाठी. तुम्ही आमच्या व्ह्युअर्स आहात, आमचे सबस्क्रायबर्स आहात म्हणून.
हे बघा, मी घातलेला ड्रेस बघा किती वेगळा ड्रेस आहे. लिननमध्ये हा पॅटर्न आहे आणि या ड्रेसला दोन असे पॉकेट सुद्धा आहेत. किती छान पॉकेट्स आहेत. कलरही तुम्हाला दिसत असेल, ट्रेंडी कलर आहे हा. सध्या पर्पल कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. गर्ल्सला, वुमन्सला खूप आवडतो हा कलर. आणि ह्याच्या स्लीव्हजचा पॅटर्न बघा तुम्ही किती छान आहे. एकदम कम्फर्टेबल ड्रेस आहे आणि स्लीव्हजवरती इथे थ्रेडने एम्ब्रॉयडरी केलेली आहे, हँडवर्क आहे हे. आणि इथे छान असे मस्त मनी लावलेले आहेत मध्ये. खूप सुंदर काम केलेलं आहे या ड्रेसवरती. आणि डिझाईनही तुम्हाला दिसत असेल, नेकला थोडीशी वेगळी डिझाईन आहे. पूर्ण प्लेनमध्ये आहे हा ड्रेस, लिननमध्ये आहे आणि फॅब्रिक इतकं त्याचं कम्फर्टेबल आहे ना, म्हणजे आपल्याला गरमीच्या दिवसामध्ये स्पेशली समर सीझनमध्ये हा ड्रेस खूप कम्फर्टेबल आहे. आणि तुम्ही हा ड्रेस ऑफिसला सुद्धा घालून जाऊ शकता. ऑफिस वेअरसाठी किंवा बाहेर तुम्ही फिरायला जाताय तर त्याच्यासाठी हा ड्रेस खूप छान आहे. आणि खाली बघा, ह्या ड्रेसचा पॅटर्न बघा तुम्ही किती वेगळा आहे. या ड्रेसमध्ये आपल्याकडे 5 सायझेस अवेलेबल आहेत, M, L, XL, double XL आणि ट्रिपल एक्सेल सुद्धा. या ड्रेसमध्ये M to triple XL पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत आणि मी घातलेली साईज आहे एम साईज. आणि या छान अशा क्लासी ड्रेसची प्राइस आहे फक्त 1150 रुपये.
तर हे बघा, हा टू पीस आहे आणि लिननमध्ये आहे. सुंदर असा टू पीस आहे. बघा, तुम्ही बघू शकता, तुमच्या समोरच आहे हा टॉप, ही पॅन्ट आणि हो, टॉपला हे दोन्हीकडून दोन पॉकेट सुद्धा आहेत. खूप सुंदर दिसतो. कसा दिसतो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या पॅटर्नमध्ये हे बलून स्लीव आहे. सुंदर असं पॅटर्न आहे. बघा, इथे सुद्धा सुंदर अशी डिझाईन आहे. ही सुद्धा छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे. खूप सुंदर आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे. फ्रंट बटन सुद्धा आहे पूर्ण आणि लिननमध्ये आहे. खूप सुंदर आहे आणि कम्फर्टेबल आहे. हा ड्रेस तुम्ही बाहेर जाताना परिधान करू शकता, कुठे फिरायला जायचं असेल तर घालू शकता आणि ऑफिसवर आहे. खूप सुंदर आहे आणि कम्फर्टेबल वाटतं. याची प्राइस आहे फक्त 1499. 1499 रुपयामध्ये तुम्हाला टू पीस भेटतो आणि एवढं सुंदर आणि पॉकेट सुद्धा आहे याला. खूप सुंदर असा ड्रेस आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पाच साईज अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज आहे मीडियम साईज आहे. एम, एल, XL आणि डबल XL आणि ट्रिपल XL अशा आपल्याकडे याच्यामध्ये पाच साईज अवेलेबल आहेत. तर फटाफट ऑर्डर करा. खूप सुंदर ड्रेस आहे आणि याची प्राइस सुद्धा खूप कमी आहे, फक्त 1499 रुपये.
मी घातलेला आहे हा टू पीस. किती छान कलर आहे, मस्टर्ड येलो कलर आहे या टू पीसचा आणि ह्याला फ्रंटला प्लेट्स आहेत आणि पाठच्या साईडला सुद्धा प्लेट्स आहेत. वेगळा पॅटर्न आहे हा आपला थोडा. आणि नेकला तुम्ही बघू शकता किती सुंदर असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. सेम सेम एम्ब्रॉयडरी वर्क इथे स्लीव्हजला सुद्धा आहे, दोन्ही स्लीव्हजला आहे आणि खूप छान आहे. इथे मिरर वर्क आहे आणि या मस्टर्ड येलो कलरवरती हे एम्ब्रॉयडरी वर्क खूप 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 सुंदर दिसत आहे. आणि हा टू पीस आहे, पण जर तुम्हाला ह्याच्यावरती दुपट्टा जर घ्यायचा असेल तर तोही तुम्ही स्वतः रेडीमेड असा घेऊ शकता बाहेरून. या ड्रेसवरती पिंक कलरचा किंवा मस्टर्ड येलो कलरचा दुपट्टा खूप सुंदर दिसणार आहे. तुम्ही मोरपिसी कलरचा सुद्धा दुपट्टा ह्याच्यावरती घेऊ शकता आणि जर दुपट्टा घ्यायचा नसेल तर हा ड्रेस असाही छान दिसतो. तुम्हाला दिसतच असेल, जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाता, ऑफिसमध्ये पार्टी असते, ट्रॅडिशनल डेज असतात किंवा तुमच्या कॉलेजमध्ये एखादे फंक्शन असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये एखादं छोटं मोठं फंक्शन असेल तर तेव्हा तुम्ही हा ड्रेस नक्कीच घालू शकता. या ड्रेसच्या खाली ही आहे प्लाझो. खूप कम्फर्टेबल आहे, एकदम लूज लाईट वेट ड्रेस आहे आणि अजिबात आपल्याला इरिटेट होत नाही घातल्यानंतर, गरमही होत नाही घातल्यानंतर. म्हणजे समर सीझनमध्ये घालण्यासाठी खूप छान ड्रेस आहे हा. या ड्रेसमध्ये आपल्याकडे पाच सायझेस अवेलेबल आहेत, M, L, XL, double XL आणि ट्रिपल XL सुद्धा. आणि मी घातलेली साईज आहे एम साईज. या ड्रेसचा कलरही जाणार नाहीये. हा ड्रेस टिकायलाही छान आहे आणि दिसायलाही छान आहे. या सुंदर अशा ट्रॅडिशनल फंक्शनल ड्रेसची प्राइस आहे 1999 रुपये. आणि तुम्ही वाट बघू नका, पटापट ऑर्डर करा, कारण व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला पटापट ऑर्डर सुरू होतात आणि एका दिवसात बुकिंग चालू होते. तर आमचा स्टॉक एका दिवसात आउट ऑफ स्टॉक होतो, आम्हाला फॅक्टरीतून मागवायला लागतो आणि कधी कधी असं होतं की फॅक्टरीमध्ये सुद्धा स्टॉक संपतो, तर मग आम्हाला तुमच्यापर्यंत तो पोहोचवता येत नाही, तर आम्हाला सुद्धा थोडं वाईट वाटतं.
तर हे बघा, हे आपला नेक्स्ट पॅटर्न सुंदर असा आम्ही तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर आणि वेगवेगळ्या व्हरायटी. खूप सुंदर असा कम्फर्टेबल असे आपल्याकडे ड्रेस आणलेले आहेत आम्ही खास तुमच्यासाठी. आणि हे बघा, हा कपडा आहे कॅप्सूल कॉटन. खूप सुंदर आणि कम्फर्टेबल वाटतो, खूप छान आहे. त्याला समोर अशी पूर्ण बटन्स आहेत आणि हे स्लीव्ह सुद्धा 3/4 आहेत. आणि हे बघा, हे गाऊनचा घेरा सुद्धा किती मोठा आहे, म्हणजे किती मोठा कपडा लागलेला आहे याला. आणि आपले पूर्ण गाऊनचे कपडे खूप मोठे मोठे घेरे आहेत आणि खूप सुंदर दिसतात खरंच. आणि हो, याची प्राइस सुद्धा खूप कमी आहे, फक्त 990 रुपये. 990 रुपयामध्ये तुम्हाला एवढा सुंदर गाऊन भेटतोय, एवढा मोठा घेरा भेटतोय आणि हा लाईट वेट आहे. आणि हो, गरमीच्या सीजनमध्ये खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे, तर नक्कीच घ्या.
हे बघा, मी घातलेला आहे हा गाऊन. किती सुंदर गाऊन आहे बघा. ब्लॅक कलरचा गाऊन आणि त्याच्यावरती पर्पल कलरचे फ्लॉवर्स, बलून स्लीव्ज आहे आणि फ्रंट प्लेट्स आहेत. डिझाईन बघा, फ्रंटला किती छान डिझाईन आहे. दिसायलाही ड्रेस छान दिसतो, लाईट वेट आहे आणि याचं फॅब्रिक आहे जॉर्जेट. या ड्रेसच्या आतून आहे अस्तर आणि या ड्रेसमध्ये आपल्याकडे चार सायझेस अवेलेबल आहेत, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. मी घातलेली साईज आहे एम साईज. या ड्रेसचा घेर बघा किती मोठा आहे, पॅटर्न किती छान आहे आणि खालच्या साईडला बघा किती सुंदर फ्रिल आहे. हा पॅटर्न दिसायलाही खूप छान दिसतो आणि घातल्यानंतर स्वतःलाही आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. या सुंदर अशा मस्त क्लासी ड्रेसची प्राइस आहे फक्त 890 रुपये. तर हे असं होतं आपलं collection. Dresses, gown, one piece, two piece सगळं हे कलेक्शन आम्ही तुम्हाला आज दाखवलेलं आहे. मिक्समध्ये होता आजचा व्हिडिओ आपला आणि सगळे पॅटर्न्स तुम्ही बघितले, त्याच्या प्राइजेस बघितल्यात. तर आता ते ड्रेसेस ऑर्डर कसे करायचे तर ते आम्ही तुम्हाला सांगतो.
येस, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच आहे, आम्हाला माहिती आहे. प्रत्येक पॅटर्नमधले आम्ही तुम्हाला एक एक ड्रेस घालून दाखवलेला आहे, कारण तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला आयडिया येईल नक्कीच. तर कसलीही वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा. आणि आपल्याकडे sari, purse, dress, dress material आणि आता वन पीस गाऊन हे सुद्धा तुम्हाला एकाच नंबरवर ऑर्डर करायचे आहे. तर तो आपला नंबर आहे 90 100 520.
एक्झॅक्टली हाच आपला व्हॉट्सअप नंबर आहे, 9010050020. हा नंबर तुम्हाला सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपमध्ये जाऊन आपला व्हॉट्सअप कॅटलॉग चेक करायचा आहे. व्हॉट्सअप कॅटलॉगमध्ये तुम्हाला sari collection, dress collection, purse collection, dress material collection आणि आता वन पीस गाऊन कलेक्शन सुद्धा दिसत आहे. तर तुम्हाला जो पॅटर्न घ्यायचा आहे ते कलेक्शन तुम्हाला ओपन करायचंय आणि जो ड्रेस आवडतोय, जी साडी आवडते, जी पर्स आवडते त्याचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. मग तुमची ऑर्डर कन्फर्म होईल आणि आम्ही तुमची ऑर्डर त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी डिस्पॅच करू. जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल असेल तर तुम्हाला तुमचं पार्सल 2 ते 3 दिवसात मिळून जाईल. पण जर तुमच्या इथे कुरिअर सर्व्हिस अवेलेबल नसेल तर आम्हाला पार्सल पोस्टाने पाठवावं लागेल आणि पार्सल पोस्टाने पाठवल्यानंतर ते तुम्हाला मिळण्यासाठी 5 ते 7 दिवस लागतील. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping असणार आहे. म्हणजेच पूर्ण भारतातून तुम्ही कुठूनही sari, dress, purse, gown, dress material, one piece काहीही ऑर्डर केलं तरी तुम्हाला ते घरपोच मिळणार आहे आणि त्याच्यासाठी कोणतेही कुरिअर चार्जेस लागणार नाहीयेत.
यस, तर कसली वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा आणि आपले सगळे व्हिडिओ असेच बघत राहा. प्रत्येक व्हिडिओ आपला वेगळा असणार आहे, तुम्हाला नक्कीच माहितीच आहे.
तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
यस, आणि हो, आपल्या नातेवाईकांना कोणाला माहीत नसेल तर नक्कीच आपला चॅनल सगळ्यांना सेंड करा. म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर बस घर बसल्या तुम्हाला सर्व काही खरेदी करता येईल फक्त Hello Sayali.
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
Yes, bye.